नमस्कार, Madhuri's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी छान गरम गरम असा टोमॅटोचा सार करणार आहे आणि हा आपल्याला भातासोबत भाकरीसोबत पण खाता येतो. आपण रोज रोज कसं आमटी डाळ वगैरे करतो, तर कधीतरी हा टोमॅटोचा सार केला तर चव म्हणजे जेवणाची चव पण वाढते आणि सगळ्यांनाच आवडतो, करायला सोपा आहे. चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा मी ना सगळी तयारी आधी करून घेतलेली आहे. तर पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे रेसिपीच्या अगोदर, ही इथे मी बेडगी मिरची घेतलेली आहे पाच ते सहा आणि दोन चमचे धणे घेतलेले आहेत. ते धुवून घ्यायचे चांगले आणि ना पाण्यामध्ये आपल्याला हे भिजत घालून ठेवायचे आहेत. तर आता मी हे धुवून घेतलेले आहेत आणि भिजत घातलेले आहेत. इथे बघू शकता तुम्ही, मिरच्या पहिल्यांदाच मी धुवून घेतलेल्या आहेत. तर आता आपल्याला हे पंधरा ते वीस मिनटं भिजत ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला आता इथे मी बघा टोमॅटो आहेत ते मी म्हणजे शिजवून नाही घेतलेले आहेत, उकडून नाही घेतले. डायरेक्ट मी आता ह्याचे असे तीन टोमॅटो घेऊन त्याचे असे छोटे छोटे पीस करून घेतलेले आहेत आणि आता ते मिक्सरला ना त्याची एकदम छान अशी बारीक पेस्ट करून घेणार आहे, म्हणजे प्युरी करून घेणार आहे. हे बघा आता इथे तुम्ही बघू शकता किती छान अगदी झालेली आहे. तर आता ना ही आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला वाटण तयार करायचं आहे. तर आता बघा मी ते एका वाटीमध्ये काढून ठेवलेले आहे आणि आता याच आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे आपल्याला सगळं जे आहे ते वाटून घ्यायचं आहे. तर आता मी काय करणार आहे, या मिरच्या आहेत ना त्याचं देठं काढून टाकायची आणि छोटे छोटे असे म्हणजे तुकडे करायचे, तोडून घ्यायचे आहेत त्या, म्हणजे मिक्सरमध्ये छान बारीक वाटल्या जातात. तर आता ह्या पहिल्यांदा मी अशा तोडून घेते मिरच्या आणि या मिरच्यांमुळे ना छान असं टोमॅटोला आपल्या टोमॅटो सार आहे ना त्याला कलर छान येतो. तर आता धणे पण घेतलेत. आता आपण इथे सहा ते सात पाकळ्या लसणीच्या घेतल्यात, ओल्या खोबऱ्याची अर्धी वाटी घेतली मी इथे. त्यानंतर एक उभा चिरून कांदा घेतलाय, तो पण यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे थोडंसं आलं. हे बघा आता आपल्याला नाही छान पेस्ट करून घ्यायचे, एकदम बारीक पेस्ट करून घेऊया. तर आता इथे तुम्ही बघू शकता आपल्याला हे वाटण आता तयार झालं आहे आणि आपलं आता ही टोमॅटो पण तयार आहे. तर आता आपण फोडणीची तयारी करूया. तर फोडणीसाठी बघा गॅसवरती मी एक पातेलं गरम करून घेतलेलं आहे भांडं आणि थोडंसं तेल गरम झालं की यामध्ये लसणीच्या पाकळ्या अशा म्हणजे ठेचून टाकायच्या आहेत. त्यानंतर पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घातलीत आणि आता हे जे वाटण आपण करून घेतले ना ते घालायचं आहे. तर आता मी हे वाटण आहे ते घालून घेते आणि तेलावरती चांगलं परतून घ्यायचं आहे. म्हणजे ह्या वाटण आहे ना त्याला आपल्याला पाच ते सहा मिनटं असं छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे तेल सुटलं पाहिजे, म्हणजे कसं कलर छान येतो या सारला. तर आता बघा मी छान हे परतून घेतलं आहे. त्यानंतर यामध्ये मीठ घालायचं, थोडंसं मी तिखट घालणार आहे एक छोटा चमचाभर. त्यानंतर घालणार आहे थोडीशी पाव चमचाभर हळद आणि आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे परत एकदा.
हे बघा, छान अगदी असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला हे पाच ते सहा मिनटं झाकण ठेवून ना छान वाफवून घ्यायचं, म्हणजे त्या मसाल्याला ना तेल सुटलं पाहिजे बाजूने. इथपर्यंत आपल्याला पाच ते सहा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता पाच ते सहा मिनटं झालेत आणि आपला हा जो मसाला आहे ना त्याला छान अगदी तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये मी घातलेला आहे टॅमॅटोची आपण प्युरी करून घेतली ना ती घातलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, तो टॅमॅटो आहे तो आपण उकडून नाही घेतलेला ना, कच्चा आहे, त्याच्यामुळे चांगलं आपल्याला हे परतून घ्यायचं आधी मसाला म्हणजे आहे आणि प्युरी ही पाच मिनटं मी अशीच आता शिजवून घेणार आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता पाच मिनटं मी छान अशी ही शिजवून घेतलेली आहे मसाल्यासोबत प्युरी. आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, पाणी घालायचं आहे, म्हणजे जसं तुम्हाला हवं ना घट्ट किंवा पातळ त्याप्रमाणे आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर हे बघा, मी मीडियम ठेवणार आहे, जास्त घट्ट पण नाही पातळ पण नाही, म्हणजे कसं भातासोबत आपल्याला हे खाता येतं. आणि तुम्हाला जर भाकरीसोबत खायचं असेल ना तर थोडंसं घट्ट ठेवायचं. तर आता बघा हे छान मी असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला यावरती ना झाकण ठेवून पाच मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता पाच मिनटं झालेली आहेत आणि आपल्या हे सार आहे त्याला छान उकळी पण आली आहे आणि आपल्या आता सार आहे तो छान शिजलेला आहे, छान खमंग असा वास येतो त्याचा. तर हे बघा आपले हे सार तयार झाले. मी पातळच असं ठेवणार आहे. आता आपण यावरती ना थोडीशी कोथिंबीर घालूया, इथे बघू शकता. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.